विधान परिषदेच्या कोकण, मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज म्हणजे शुक्रवारी शेवटचा दिवस आहे. त्यानुसार आतापर्यंत एकूण तेवीस अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये कोकण पदवीधर मतदारसंघासाठी आठ तर मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी सहा अर्ज दाखल झाले आहेत. कोकण शिक्षक मतदारसंघासाठी एकूण अकरा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. आजच्या अखेरच्या दिवसात यात भर पडण्याची शक्यता आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, मुंबई पदवीधर मतदारसंघाचे विलास पोतनीस आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाचे आमदार कपिल पाटील या तिघांचा कालावधी सात जुलै रोजी संपत आहे. त्यांच्या रिक्त होणाऱ्या तीन जागांसाठी सव्वीस जून रोजी मतदान होणार आहे. विधान परिषदेच्या या तीन जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम मुदत सात जून दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी उद्धव सेनेकडून ॲडव्होकेट अनिल परब यांनी तर शिंदे सेनेकडून डॉक्टर दीपक सावंत यांनी अर्ज भरलेत. मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी उद्धव सेनेने जगन्नाथ मोतीराम अभ्यंकर यांना उमेदवारी दिली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून रमेश कीर यांच्यासह गोन्साल्विस जेम्स मेट्स यांनी अर्ज दाखल केला आहे. तर काँग्रेसचे प्रकाश भांगरट यांनी सुद्धा गुरुवारी उमेदवारी अर्ज दाखल केला. दहा ते बारा जून पर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. त्यामुळे काँग्रेसचा नक्की उमेदवार कोण हे त्यानंतर स्पष्ट होणार आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.